वाहतूक कोंडी ही राज्यातील सर्व शहरांमधील मोठी समस्या आहे. मुंबई तसेच उपनगरात हा प्रश्न नेहमीच गंभीर असतो. ठाणे घोडबंदर महामार्गावरील खड्ड्यांमुळे झालेल्या वाहतूक कोंडीत अँब्युलन्स अडकल्यामुळं एका एकोणपन्नास वर्षाच्या महिलेचा मृत्यू झालाय. छाया कौशिक पुरव असं या महिलेचं नाव आहे. त्या पालघर तालुक्यातल्या सफाळे मधुकर नगर इथं राहत होत्या. छाया यांच्या अंगावर एकतीस जुलै रोजी झाडाची फांदी पडल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्या अपघातामध्ये त्यांच्या बरगड्या, खांदे आणि डोक्याला मार लागला होता. पालघरमध्ये ट्रॉमा सेंटर नसल्यानं स्थानिक रुग्णालयानं त्यांना मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात रेफर केलं. साधारण शंभर किलोमीटरचे हे अंतर पार करायला अडीच तास लागतात. त्यानुसार पुरव यांना भूल देण्यात आली. दुपारी तीन वाजता त्यांना घेऊन अँब्युलन्स निघाली. छाया यांचे पती कौशिक पुरव हे त्यांच्यासोबत होते, पण त्यांची अँब्युलन्स मुंबई अहमदाबाद महामार्गावर झालेल्या वाहतूक कोंडीमध्ये अडकली. जवळपास सहा वाजता प्रवास सुरू करून तीन तासांपेक्षा जास्त वेळ झाला होता, तरी अँब्युलन्स अर्धच अंतर पार करू शकली होती. भूलचा प्रभाव कमी झाल्यानं छाया गुरव यांना असह्य वेदना होऊ लागल्या. त्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना तातडीनं उपचार मिळावेत यासाठी रुग्णवाहिका हिंदुजा रुग्णालयापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मीरा रोडवरील ऑर्बिट रुग्णालयात रात्री सात वाजता पोहोचली. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी पुरव यांची तपासणी केली आणि त्यांना मृत घोषित केले. छाया यांना तीस मिनिटे आधी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं असतं तरी त्यांचा जीव वाचू शकला असता, असं डॉक्टरांनी कौशिक यांना सांगितलं. मी तिला चार तास असह्य वेदनांमध्ये पाहिलं, अशी हतबल भावना कौशिक यांनी व्यक्त केली.